नमस्कार, माझं नाव गंधार आदित्य देव आहे. मी सहा वर्षांचा आहे. मी भवन भगवंदास पुरोहित विद्या मंदिर येथे शिकतो. मी नागपूरहून या स्पर्धेत भाग नोंदविला आहे. मी आज आपणासमोर श्री समर्थ रामदास स्वामी यांचे दोनशे पाच श्लोकांपैकी पहिला श्लोक सादर करणार आहे. गणाधीश जो ईश सर्वा गुणांचा, मुळारंभ आरंभ तो निर्गुणांचा, नमो शारदा मूळ चत्वार वाचा, गमू पंथ अनंत या राघवाचा, जय जय रघुवीर समर्थ. समर्थ सुरुवात करतात ती मंगलाचरणाने. समर्थ पहिल्या श्लोकात म्हणतात, जो गणांचा अधिपती आहे, सगळ्या गुणांचा ईश्वर आहे, या जगाचं मूळ कारण असून निर्गुणाचाही आरंभ आहे, अशा श्री गणेशाला ते वंदन करतात. आता गणाधीश म्हणजे काय? गण म्हणजे संघ आणि अधीश म्हणजे प्रमुख. हा, तो गणाधीश तर आहे, पण तो ज्ञानी आहे, त्याला सर्व कला सुद्धा येतात. आता निर्गुण म्हणजे काय? निर्गुण म्हणजे निराकार, ज्याला आकार नसतो, जसं की पाणी, हवा. आता समर्थजी चार वाणीची मुलाधार आहे, अशा देवी सरस्वतीला ते वंदन करतात. आता त्या चार वाणी कुठल्या? परा, पश्यंती, मध्यमा आणि वैखरी. आपण एकमेकांशी जी बोलतो ती झाली वैखरी वाणी. बोलण्याआधी विचार करतो ती झाली मध्यमा वाणी. त्याच्यापेक्षा छोटी असते ती झाली पश्यंती वाणी. योगी साक्षात्कारी जे परमेश्वराशी बोलतात ती झाली परावाणी. गमू पंथ आनंद या राघवाचा. इथे राघव म्हणून समर्थांना कोण अपेक्षित आहे? प्रभू श्री रामचंद्र तर आहेतच, परंतु आपण एखादं ध्येय घेतो आणि ते गाठतो तर थांबायचं नाही तिथपर्यंत, त्याच्या शिखरापर्यंत पोचायचं. म्हणून हा जो मार्ग आहे हा अनंत आहे. म्हणून समर्थ म्हणतात या राघवाच्या अनंत मार्गाने आपण वाटचाल करूया. धन्यवाद.